हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. बघा, आता आंब्याचं सीझन झालं आणि पाडवा म्हटलं की पहिला आंब्याचं म्हणजे आमरस केलं जातं आणि नैवेद्यालासुद्धा आमच्या इकडं आंबे पूजा करायच्या वेळी ठेवलं जातं. बघा, त्यामुळं देवगडचे आंबे आणले होते ह्यांनी, त्यामुळं आणि त्याला गाभा भरपूर असतो आणि कुई त्यातली कोय जी असते ती लहान असते एकदम. बघा, आता मी 2 आंबे स्वच्छ धुवून घेतलेत आणि हे असं कट करून आपल्याला त्याची कोय जी आहे ती बाजूला करायची आहे. आणि खूप गोड असतात हे, आंबट नसतात. असं हे सुरीनं आपल्याला असं खाप मारून घ्यायचं. याच्यानं काय होतं, पटकन आपल्याला ना गाभा काढता येतो आणि साल आहे तशीच साईडला काढता येते. बघा, हे असं सुरीनं असं ढकललं ना पटकन असं निघून जातं आणि साल पण स्वच्छ होते आणि आपले गाभा पण निघून जातात. बघा, आणि जर कोण चॅनलला नवीन असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. बघा, आता 2 आंब्याचे पल्प्स मी सगळे काढून घेतलेत. आता हे मिक्सरच्या एका भांड्यात काढायचं आहे आपल्याला, आमरस करायचा आहे आपल्याला. खूप छान होतं असं मिक्सरला लावून केलं तर एकसारखेपणा येतो, म्हणजे असं गाठी राहत नाहीत हातानं केल्यानंतर. मिक्सरनं केल्यानंतर एकदम पल्प छान तयार होतं. आणि मी आता ह्यात थोडंसं 3 ते 4 वेलदोडे बारीक करून घातलेत आणि जायफळ थोडंसं घातले आणि साखर चवीनुसार घातले. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्याला मी लावून घेतले. खूप छान लागतं. आणि ह्यात तुम्ही जर पायनॅपल इसेन्स किंवा क्रश घालणार असला तरी चालतं, टेस्ट खूप छान येते. बघा, हे थोडं दाटसर आहे, मग ते व्यवस्थित पिता येणार नाही किंवा चपातीसोबत खाता येणार नाही, म्हणताना मी ह्यात गार पाणी घालते थोडंसं 1 वाटी आणि परत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपली पल्प म्हणा किंवा आमरस म्हणा छान अशी बघा किती मस्त तयार झाली. आणि हे फ्रीजला ठेवायची गरज नाही, कारण मी ऑलरेडी थंड पाणी गार पाणी घातलेलं आहे फ्रीजमधलं, त्यामुळे पटकन आपल्याला पिता येईल. किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असलात तरीही चालतं. बघा, 2 आंब्याचं किती भरपूर झाले. 4 ते 5 माणसं आरामात खाऊ शकतात इतकं 2 आंब्याचं आमरस होतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण गार्निशिंग करून घेऊया. आणि ह्यामध्ये तुम्ही छोटे छोटे बारीक काप करून आंब्याचे घातलात तरी चालतं. पिताना खूप छान तोंडात असं टेस्ट वेगळीच येते ती. आणि ह्यात आईसचे क्यूब नाही टाकलं तर चालतं. काय होतं, ह्यामध्ये परत आपण आईसचे क्यूब जर घातलं तर ना आपला घसा खराब होण्याची शक्यता असते. थंड पाणी घालायचं पण आईसचे क्यूब नाही टाकायचं. Thank you video बघितल्याबद्दल.